राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळचे जवळजवळ आता 8, 8:15 वाजत आली ती. आणि आत्ता आपण आंघोळला गेलतो, आंघोळ करून मस्तपैकी विहिरीला एकदम फ्रेशमध्ये चकाटमध्ये आलो आहे. तर म्हणलं तुम्हाला बी आज जात जात आपली ज्वारी कशी आहे काय बघा. तर ज्वारीकडे चालू आहे आता. ज्वारीचा जवळजवळ हुरडा होत आला आहे, झाला बी आहे जागी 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 कुठं कुठं. आणि ज्वारीला जवळजवळ उद्याच्या 3 तारखेला आपल्याला 3 महिने पूर्ण होऊन चौथा महिना लागला आहे. तर आणि एक महिना दीड महिना लागेल ज्वारी निघाला. थोडंसं पाखरं बी ताप द्यायला ती बरं का, कारण आपली ज्वारी थोडीशी आगुटे आहे, कारण लवकर पेरणी झाल्यामुळे थोडीशी आले. तर असू द्या, पाखरं काय तेवढं काही जास्त खात नाही ते. तर तुम्हाला मी मागल्या कॅमेरानं दाखवतो ज्वारी कशी काय आल्या बघा सांगा. आणि एकदम वातावरण तर इतकं भारी झाले सकाळमध्ये. इकडल्या साईडला दिवस निघाला, पक्ष्यांचा चिवचिवाट ही ती चालू आहे. तुम्हाला यायला का नाही? आणि जिकडं बघाल तिकडं वाटणे मग सगळं हिरवंगार दिसाले. झाला अजून महिना दीड महिना हिरवगार दिसते मित्रांनो. पुन्हा उन्हाळा एकदा चालू झाला की काय नाही, वरचे वरचे आपले पिकं ही ती काढला करला येते ते पुन्हा वाळलं सगळं वाळून गेले होते. असं जर तुम्हाला माझ्या पाठीमागं ज्वारी आहे तर तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो बघा कसे आले सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आता आपण आलो ज्वारीजवळ आणि ज्वारीला बघा आपला हुरडा कसा झाला आहे, तुम्हाला जवळून दाखवतो. मस्त कणसात बिनसात पडल्या बरं का. आता हुरडा तुम्हाला दिसतो का नाही काय माहीत नाही. अशा पद्धतीने हुरडा झाला आहे जागी जागी जागी, कणसात बी भारी पडले. आज ज्वारी निघाला आपल्याला जवळजवळ अजून महिना दीड महिना लागेल, हाय भरपूर टाईम. पण ज्वारी काय ज्वारी आली बघा बघा. आता थोडं पाखरं ही ती खायला ती करायला ती, कारण ज्वारी थोडीशी आपल्या आगुटे आहे, त्यामुळं पाखरं खायला ती. हो का, इकडे साईड अजून निसवाची ही ती आहे, पण आपली थोडंसं लवकर आल्यामुळं खायला ते पण असू द्या, खाऊ द्या, काय किती खाऊन खाऊन खाणार ते, तेवढा काय विषय वाद नाही. तर अशा पद्धतीने ज्वारी आल्या म्हणजे दाखवा तुम्हाला बी. आणि आजचं वातावरण असं आहे, बारीक पक्ष्यांचा तुम्हाला चिवचिवाट ऐकू येत असेल. आणि इकडं आपण आमच्याकडे डुकराचा रुहीचा भरपूर त्रास आहे बरं का, त्यामुळं असं साड्या बांधली त्याकडं आणि प्रत्येकजण बांधते ते, कारण इकडं एवढा त्रास आहे का नाही काय सांगूच नका. तर असू द्या म्हणलं तुम्हाला बी छोटासा एक व्हिडिओ बनवून दाखवा. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट बॉक्समध्ये. पक्षी ही का पाखरं थोडं थोडे थोडे बसायला, धुई बी पडल्या, दिवस आलाय वरी. तर चला म्हणलं चल बनवून दाखवा तुम्हाला बी. इकडल्या साईडला गहू आपला आहे का, मस्त पलाय लोंब्यात ही ती नाही का. हा गव्हाला बी आणि एखादं पाणी लागेल, गहू आपलं निघेल त्याने एखाद्या पाण्यात. तर अशा पद्धतीने गहू आहे. इकडं मोहऱ्याचे फुलं मस्त आले ते मोहऱ्याला बी आहे का, हे पिवळं जरत.
तर असू द्या, बघा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट बॉक्समध्ये. मस्तपैकी फ्रेश वाटायला एकदम. सकाळ सकाळी शेताकडं वातावरण इतकं भारी राहते का नाही, काय सांगूच नका. मस्त वरच्यावर वरच्यावर दिवसवर आलाय, पक्ष्यांचा चिवचिवाट हे ते ऐकायला भारी वाटते. तर असते बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कोण चॅनल नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर ओके, असू द्या, धन्यवाद.